श्री स्वामी समर्थ. तर बघा मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे बघा पाठीमागच्या भागाहून समोरचा प्रिन्सेस भाग कसा कटिंग करायचा आहे, हे डायरेक्ट कपड्यावर कटिंग आहे. बघा अगदी तुम्हाला प्रॉपरमध्ये माहिती कळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला नाही तर करू नका, ठीक आहे. पण त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला कळेल किती माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटलेली आहे, ठीक आहे. हे बघा आता मी इथे पाठीमागचा ज्या पद्धतीने आपण पाठीमागचा भाग कटिंग करतो तर इथे मी पाठीमागचा भाग कटिंग करून घेतला. हे बघा हे आहे आपलं अस्तर, ठीक आहे. तर आता काय करायचं, सर्वात आधी आपण काय करू, इथे सरळ एक लाईन ड्रॉ करून घेऊ. म्हणजे हे बघा इथे व्यवस्थित आपल्याला कपडासुद्धा वेस्टेज गेला नाही पाहिजे, आपला कपडा वाया नाही गेला म्हणजे, कारण की आपल्याला कपड्यावर कटिंग करताना व्यवस्थित काळजीपूर्वक कटिंग करावी लागते, कारण की आपला कपडा जर वेस्टेज गेला तर आपलं ब्लाऊजला कमी पडतो. हे बघा 1 इंच आपल्याला इथे मार्जिन करायचं, ठीक आहे. 1 इंचाचं मार्जिन केल्यानंतर सरळ आपण इथे काय करूया, एक लाईन ओढून घेऊया सर्वात आधी अशी, ठीक आहे. हे बघा इथे मी सरळ लाईन ओढून घेतली. आता करायचं हे बघा हे जे पाठीमागचं पॅटर्न आहे ते बरोबर या रेषेवर असं ठेवून घ्यायचं. हे बघा हे बघा व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे इथे मी, ठीक आहे. हे बघा बंद बाजूकून बंद बाजू आहे, इकडून ओपन असले तरी चालेल, काहीच अडचण नाही. हे बघा इकडून ओपन बाजू आहे आणि इकडून बंद बाजू आहे. तुमची ओपन असली तरी चालेल, कारण की समोरचं पार्ट आहे आपला, तर पाठीमागचा भाग असेल तेव्हा इकडे बंद बाजू लागते. तर त्यासाठी काय करायचं, हे बघा आता काय करायचं आपल्याला, हे बघा जसं आहे जसं आपला पाठीमागचा भाग इथे आपण आधी तयार करून घेतलेला आहे तिथे फक्त असं कॉपी करून घ्यायचं, दुसरं काहीच करायचं नाही. आधी फक्त इथे कॉपी करून घ्यायचा. हे बघा जिथे जिथे मार्जिन आहे तिथे तिथे मार्जिन देऊन घ्यायचं, ठीक आहे. हे बघा मी काय केलं, फक्त जसं आहे तसं इथे मी कॉपी करून घेतलं. आता बघा आर्महोल हाफ इंच आपल्याला डाऊन जायचं. तर बघा बऱ्याच नवीन असलेल्याला कळत नाही हाफ इंच कसं डाऊन जायचं. हे बघा जिथून आपलं आर्महोल असं डाऊन होतं इथे बरोबर अर्धा इंच मार्जिन करायचं असं, ठीक आहे. त्यानंतर इकडून असा आकार देऊन टाकायचा असा, आणि त्यानंतर इकडून असा अर्धा देऊन टाकायचा आकार, सोपं आहे, ठीक आहे. आता बघा गळा, तर समोरचा गळा किती घ्यायचा आहे तुम्हाला हे तुमच्यावर डिपेंड आहे. तर माझा समोरचा गळा घेणार आहे इथे मी, हे बघा 6.5 इंच, म्हणजे मला तयार पाहिजे 6 इंच, तर मी इथे घेणार आहे 6.5 इंच, ठीक आहे.
आणि त्यानंतर इथे 2.5 इंचाचं मार्जिन घेणार आहे. म्हणजे बघा इथे 2.25 घेतलेला आहे आणि इथे 2.5 इंच, इथे 2.5 इंच काय घेतलेला आहे आणि इथे 2.25 इंच काय घेतलेला आहे. म्हणजे बघा आपला जो खालचा गळा असतो तो खालून असा मोठा आकार असतो आणि तो सुटेबल सुद्धा दिसतो आपल्या ब्लाऊजला, त्याच्यामुळे खाली 2.5 इंच आणि वरती इथे 2.25 इंच. त्यानंतर असं इथे गोल गळा देऊन घेते. तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, जो गळा पाहिजे तो तुम्ही इथे ड्रॉ करू शकता. आता बघा, आता घ्यायचा आहे पफ पॉइंट. आता बघा मी तुम्हाला इथे अजून एक सोपी ट्रिक सांगते. आता मापाच्या ब्लाऊजून पफ पॉइंट कसा मोजायचा हे सुद्धा मी इथे सांगते तुम्हाला. हे बघा, बरोबर ठेवायचा शोल्डरवर टेप आणि पफ पॉइंट म्हणजे बघा पफ आपला इथं येतो, तर हा पफ पॉइंट नाही मैत्रिणी, जिथून आपली रेषा, हे बघा जिथून आहे बघा इथून आपली सरळ रेषा, इथून आपला पफ यायला सुरुवात होतो, म्हणजे इथून आपला कटोरीला आकार आहे, म्हणजे पफ पॉइंट आपला इथे आहे. ठीक आहे, बरोबर जिथून सरळ रेषा आहे इथून इथे जिथे सरळ रेषा थांबते तिथे आपला पफ पॉइंट आहे. तसे बरोबर शोल्डरवर ठेवायचा टेप आणि मोजायचं. हे बघा 10 इंच, 10 इंच आपला पफ पॉइंट आहे. ठीक आहे, तर आता इथे बघा आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच मार्जिन जाणार आहे, तर मी ते 10.5 इंचावर पफ पॉइंट घेणार आहे. बघा हे बघा, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचं, आपल्याला टकची रुंदी घ्यायची आहे आपल्याला इथे 4 इंच. हे बघा इथे अजून तुम्हाला समजून सांगते, 4 इंच मी टकची उंची घेतली, आपली रुंदी घेतली, उंची 10.5 आणि रुंदी 4 इंच. ठीक आहे, तर काय करायचं, सरळ ही लाईन अशी खाली जाऊ द्यायची. ठीक आहे, त्यानंतर 1 इंचाचं मार्जिन इथे करायचं. हे बघा सर्वात आधी 1 इंचाचं मार्जिन इथे केलं आणि अशी कटोरीला आकार देऊन घेतला. ठीक आहे, आता बघा तुम्हाला जर वरतून सुद्धा, हे बघा तुम्हाला जर वरतून सुद्धा पफ पाहिजे असेल तर काय करायचं, हलकंसं असं डाऊन जायचं. हे बघा अशा पद्धतीने, आणि हा एवढा जो कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा, तेव्हा आपला इथे पफ क्रिएट होतो. ठीक आहे, हलक्या हाताचा. आणि त्यानंतर खाली टक्स बघा, आता इथे मी टक्स घेणार आहे 3.5 इंचाचा, 3 3.5 घेतला तरी चालेल, तरी इथे मी 3 घेऊन चालते, 3 पकडून चला. ठीक आहे, तर आता हा टक्स मी किती कशा साईजना किती घेतलेला आहे तुम्हाला इथे समजून सांगते. ठीक आहे, आता मी हा टक्स किती घेतला, 3.5 इंच, सॉरी 3 इंच. तर आता आपल्या मापाचं साईजचं ब्लाऊज किती आहे बघा, हे बघा 34 म्हणजे 34 साईजचं आपलं ब्लाऊज आहे. ठीक आहे, 8.5 इंच आपलं साईज आहे म्हणजे 34 साईजचं आपलं ब्लाऊज आहे. तर 34 साईजसाठी मी किती घेतलेलं आहे इथे 3 इंच. तर आता बघा हा टक्स किती साईजला किती घ्यायचा हे तुम्हाला इथे सांगते. बघा 28, 30 आणि 32, 28, 30 आणि 32, त्याच्यासाठी 2 इंचाचा डाट घ्यायचा आपल्याला. ठीक आहे, आणि <clears throat> 32, 34, 36 आणि 38, तर त्याच्यासाठी आपल्याला 2.5 इंचाचा डाट घ्यायचा आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला 2.5 इंचाचा डाट घ्यायचा आहे आणि 40, 42, 44, 45, 46. ठीक आहे, 46ला आपल्याला काय करायचं आहे, 3 इंचाचा डाट घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता बघा आता इथे 2.5 इंचाचा घेतला असता तरी चालेल. तुम्ही म्हणाल की इथे आपलं 34 साईजचं ब्लाऊज येतो आणि ताईने इथे 3 इंचाचा डाट घेतलेला आहे. हे बघा तुम्हाला इथे प्रश्न पडलेला असेल तर अजून अजून तुम्हाला समजून सांगते. हे बघा 3 इंचाचा इथे डाट घेतला आणि याच्यावरची साईज असेल 50 पर्यंत, 40, 46, 48, सॉरी 48, 50 पर्यंत जर साईज असेल तुमची तर डायरेक्ट 3.5 इंचाचा घेतला तरी चालेल. ठीक आहे, आता बघा याच्यावरची तर साईज नसू शकते, 1-2 इंच असलं तरी 3.5 घेतलं तरी चालेल, म्हणजे 50, 51, 52, 53 जरी असला तरी 3.5 घेतलं तरी चालेल. आता बघा <clears throat> इथं होतो आपण, तर आता म्हणजे आपली साईज 34 आहे आणि मी 3 इंचाचा डाट घेतलेला, कारण की का हे बघा माझ्या कस्टमरला असा पप पाहिजे होता, जास्त पप पाहिजे होता. तुम्हाला सुद्धा जर जास्त पप पाहिजे असेल तर हे बघा आता 28 साईजला तुम्ही 2.5 इंचाचा घेतलं तरी चालेल, काहीच अडचण येत नाही, पण तिथे पप क्रिएट होतो. जर तुमच्या कस्टमरला एखाद्याला पप आवडत असेल तर ते तुम्हाला इथे डाट वाढवावा लागतो, त्याच्यामुळे पप क्रिएट होतो आणि ते छान दिसतं. तर तुमच्या कस्टमरच्या डिमांडनुसार तुम्हाला ते करावं लागतं. ठीक आहे, आलं लक्षात तुमच्यामध्ये. तर इथे किती डाटा साईजनुसार किती डाट घ्यायचा हे तर तुम्हाला कळालं असेल. आता इथे बघा, तर त्यानंतर काय करायचं आपल्याला, सर्वात आधी इथे अर्धा इंच वरती जायचं. हे अर्धा इंच वरती मी का गेलेले आहे, जरा तुम्हाला हुक I पट्टी एवढी लंबी नको असेल, म्हणजे थोडं असं वरती आकार पाहिजे असेल तर छान दिसतो, तर त्याच्यामुळे अर्धा इंच वरती जायचं आणि इथून इथे अशी रेष ओढून घ्यायची. ठीक आहे, तर इथून इथे मी अशी रेष ओढून घेतली, भारी लुक येतो याने. आणि इथे बघा आता हा प्रिन्सेस कट भाग आणि कटोरी जोडण्याला आपल्याला मार्जिन लागतं, दोन्ही दोन्ही साईडनं अर्धा इंच 1.25 इंच जाणार, तर आपण एका इंचाला 2 लाईन इथे कमी मार्जिन घेऊया, म्हणजे 1.25 इंच. हे बघा ठीक आहे, 1 इंचाला 2 लाईन इथे मी कमी मार्जिन घेतलेले आहे, म्हणजे अर्धा इंचाला अर्धा अर्धा इंचाला थोडं एक लाईन आपण कमी दाबायची आहे इथे, तेव्हा ती व्यवस्थित येऊन जाईल. आता बघा हा डाट घेतला आपण आता 3 इंचाचा. आता हा डाट इथे कसा द्यायचा हे महत्त्वाचा पॉईंट आहे बरं का मैत्रिणींनो. याच्यासाठी घेऊन या आपण आधी पाठीमागचा भाग, म्हणजे अजून तुम्हाला प्रॉपर कळायला पाहिजे. हे बघा आता आपण कमरेच्या इथे काय केलं, हे बघा कमरेचं मार्जिन आहे आपलं 7.5 इंच, 1 इंच पाठीमागचा डॉटसाठी घेतलं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. 1 इंच पाठीमागच्या डॉटसाठी हे एक्स्ट्रा आपले पाठीमागचे डॉट टाकले जाणार आहे. ठीक आहे, तर मग त्याच्यामुळे आपलं जेवढं लागणार तेवढं आपण इथे बरोबर आपलं 1.5 इंच कपडा उरणार आहे. आलं लक्षात. तर आपण काय केलं, ॲज it is इथं कॉपी केलं. ठीक आहे, म्हणून कॉपी केलं म्हणून आपल्या फ्रंट भागाला सुद्धा ऑलरेडी खालून इथे 1 इंचाचं मार्जिन शिल्लक आलेलं आहे. त्याच्यामुळे बघा 3 मधलं 1 इंच कट करून टाकायचं, राहिलं 2 इंच, जेवढं राहिलं तेवढं इथे घेऊन टाकायचं. ठीक आहे, आणि आता ही सरळ रेषा अशी मी ते ओढून घेते सर्वात आधी, आणि हे पॉईंट आणि हा पॉईंट इथे सरळ सरळ रेषा ओढून घ्यायची. ठीक आहे, आता बघा आता या पॉईंटपासून हे बघा हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून ही रेषा मोजून घ्यायची. हे बघा 5 इंच आणि 2 लाईन. हे बघा अजून तुम्हाला स्पष्ट दाखवते. हे बघा या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत 5 इंच आणि 2 लाईन. ठीक आहे, तर हा टेप असाच ठेवायचा आणि सरळ आता ही आपल्याला मोजून घ्यायचं. हे बघा अशा बरोबर पद्धतीने, हे बघा 5 इंच आणि 2 लाईन म्हणजे बरोबर इथं आपला आलेला आहे. कटोरी अशी कटिंग करून घ्यायची. म्हणजे बघा जेव्हा तुम्ही कटोरी जॉईन कराल तेव्हा तुम्हाला हे कमी पडणार नाही. ठीक आहे, म्हणजे सॉरी जास्त होणार नाही, तुमची कटोरी उरते बऱ्याच वेळ. जर तुम्हाला हे कटिंग करायचं नसेल तर करू नका, म्हणजे कारण बघा हे जे आहे तुम्ही बऱ्याच वेळाचं काय होतं आपला हा घाईघाई शिलाई टाकता टाकता आपली कटोरी हलक्या हाताची थोडी जास्त टीप टाकल्या जाते. तर मी तुम्हाला असं सजेस्ट करेल, तुम्ही कटिंग नाही केलं तरी चालेल, सरळ सरळ असं कटिंग करून टाका. जेव्हा तुम्ही हा भाग जॉईन करता तेव्हा तुमचं कटोरी हे अर्धा इंच शिल्लक येईल. ठीक आहे, भाग जॉईन केल्यानंतर तर तो कपडा सरळ सरळ कटिंग करून घ्यायचा, काहीच अडचण नाही त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर हे बघा आपला पाठीमागचा भाग इथे आखून झालेला आहे. आता आपल्याला कटिंग करून घ्यायचा. तर बघा मैत्रिणींनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, जर तुमची कटिंग व्यवस्थित असेल तरच तुमचं स्टिचिंग व्यवस्थित होईल आणि तुम्ही स्टिचिंग व्यवस्थित केलं तेव्हाच तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग येणार. ठीक आहे, तर हा व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. तुम्हाला काही जरी माहिती भेटली असेल तर असे आपण छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येक व्हिडिओमध्ये घेऊन येत असतो, प्रत्येक व्हिडिओ बघा जा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता इथे बघा हा जो पार्ट आहे ऑलरेडी आपल्या इथे कटिंग होणार आहे आणि इथे पप सुंदर असा पप येणार आहे. बघा शिवल्यानंतर मी सुद्धा तुम्हाला लुक दाखवेल याचा, स्टिचिंगचा सुद्धा. चला तुमच्यासाठी स्टिचिंगचा सुद्धा मी व्हिडिओ इथे घेऊन येते याच ब्लाऊजचा. ठीक आहे, तर हे बघा अस्तरचं ब्लाऊज आहे, तुम्हाला मेन फॅब्रिक दाखवून देते एकदा.
म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे की आज ब्लाऊजचा व्हिडिओ टाकला मी. हे बघा, हे आहे आपल्या ब्लाऊजचं मेन फॅब्रिक. ठीक आहे, तर सिल्कॉनमध्ये मेन फॅब्रिक आहे. चला तर आपण इथे सर्वात आधी कटिंग करून घेऊयात. तर इथे बघा मी कटिंग करून घेतलेला आहे. बघा हा एवढा जो आपण हे दिलं इथे सुद्धा सुंदर असा पफ क्रिएट होणार आहे. हे बघा इथे आपण एवढा जर कपडा कटिंग केला तर इथे बी आपल्या वरतून सुद्धा पफ भेटणार आहे आणि खाली तर वादच नाही. व्हिडिओ आवडला मैत्रिणींनो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.